नमस्कार, varsha's kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असं झणझणीत चमचमीत चिकन रस्सा बनवतो आहे. यामध्ये आपण कुठलंच वाटण न घालता आज आपण चिकनची रेसिपी बनवलेली आहे. ज्यांना कोणाला वाटण बनवता येत नाही किंवा जे घरापासून दूर राहतात, बॅचलर आहेत किंवा नवीन वर्षासाठी पार्टी करण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी रेसिपी एकदम सोपी आहे. तर चला कशी बनवली बघूया. तिथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन दोन तीन वेळा इथे मी स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे, दोन तीन वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करूया. ते तर इथे मी एक चम्मच हळद घातलेली, एक चम्मच मीठ घालायचं, एक चम्मच इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आणि दोन ते तीन चम्मच इथे मी दही घालतीये. दही घातल्यानंतर छान हे असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला एक दहा मिनिट साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तिथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये मी काही खडे मसाले घातले. तर खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरी, चक्रफूल आणि दालचिनी. हे झाल्यानंतर यामध्ये मी तीन मोठे असे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं. कांदा घातल्यानंतर छान हे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज झाल्यावर इथे मी दोन टोमॅटो थोडेसे जाड कट करून घेतलेले, ते सुद्धा मी यामध्ये घातले. आता कांदा टोमॅटो छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक चम्मच आलं लसणाची पेस्ट घालते. आता हे छान असं आपल्याला एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. ते इथे मी दोन चम्मच मिरची पावडर घालते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. थोडीशी हळद घातली, दोन चम्मच इथे मी धना पावडर घातलेलं, थोडंसं इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि दोन चम्मच इथे मी मटण किंवा आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे. हे संपूर्ण मसाले घातल्यानंतर हे साहित्य छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आता मसाला करपू नये त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घालते. पाणी घातल्यानंतर परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान असा शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजवून घेतला तर मस्त टोमॅटो आणि कांदासुद्धा आपला इथे मौसूद होतो. एक दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान इथे मसाला आपला शिजलेला आहे, मस्त तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती छान अशी आपल्याला हातावर क्रश करायची, याने भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. मेथी घातल्यानंतर परत मी हे एकजीव करून घेतलेलं. आता जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया. चिकन घातल्यानंतर परत मी हे छान असं एकजीव करून घेतलेलं, संपूर्ण मसाले मी चिकनच्या पीसला लावून घेतलेले आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण मॅरिनेट चिकन मॅरिनेट करताना सुद्धा घातलेलं होतं, म्हणून मीठ इथे आपल्याला बेतानेच घालायचं. मीठ घातल्यानंतर परत मी हे सगळं साहित्य छान असे एकजीव करून घेतलेलं, मिक्स करून घेतलेलं. आता हे आपल्याला मसाल्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून असं शिजू द्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर बघूया तर तिथे मस्त इथे आपलं तेल सुटलेलं आहे, चिकनही बऱ्यापैकी इथे शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर तुम्ही लागेल तेवढं यामध्ये पाणी घालू शकता. तिथे मी थोडंसं कोमट पाणी घेते आणि एक ग्लास इथे मी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते.
आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत हे आपल्याला एक दहा मिनिट झाकण ठेवून परत शिजू द्यायचं आहे, कारण मसाल्यामध्ये आपलं पूर्ण चिकन शिजलेलं नव्हतं. तर एक दहा मिनिट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे परफेक्ट आता आपलं चिकनची भाजी तयार झालेली आहे. चिकनही छान शिजलेलं आहे. तर आपण चेक करूया. तिथे मी एक पीस घेतलेलं, त्याला चमचच्या सहाय्याने आपण चेक करूया. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं चिकन परफेक्ट इथे शिजलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. तर मस्त इथे आपलं झणझणीत चमचमीत चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल यामध्ये आपण कुठलंच वाटण नाही घातलेलं आहे, काहीच वाटण न घालता मस्त इथे आपली चिकनची भाजी तयार होते. जर जर तुम्ही पार्टीसाठी चिकन बनवत असाल तर इथे मी अर्धा किलो चिकनसाठी तीन मोठे कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे. तुम्ही एका किलो चिकनसाठी सहा कांदे आणि ती चार टोमॅटो घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. किंवा जे नव शिकाऊ आहे, ज्यांना चिकनची भाजी येत नाही, वाटण कसं करता ते जमत नाही, ते सुद्धा आरामशीर साध्या सोप्या पद्धतीत अशी चिकनची भाजी नक्की बनवू शकाल. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. कोणतीही सूप बनवत असताना त्यामध्ये ती चीजचे तुकडे घालावे, त्यामुळे सूप हे खूप चवदार बनतं. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये.